नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. दोन हजार पंचवीसमध्ये पहिलं सूर्यग्रहण, शनिगोचर शनिगोचर आणि अमावस्या हे तिन्ही एकाच दिवशी येणार आहे आणि असा हा दुर्मिळ संयोग एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी तयार होतोय. हा दिवस केवळ खगोलशास्त्रीय दृष्टिकोनातूनच महत्त्वाचा नाही, तर ज्योतिषशास्त्रानुसार खूप मोठा प्रभाव टाकणाराही मानला जातोय. चला तर मग या दिर्मू दुर्मिळ संयोगाबाबत जाणून घेऊया. सोबतच या दिवशी करायचे प्रभावी उपाय, शिवाय या दिवशी कोणत्या गोष्टी कराव्या, कोणत्या करू नये जाणून घेऊया. वर्षातील पहिलं सूर्यग्रहण शनिवार दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. या दिवशी शनी अमावस्या देखील आहे. या दिवशी ग्रहांची उलटा पा उलटापालट होईल. शनी अमावस्येच्या दिवशी शनिदेव कुंभ राशीतून गुरुच्या मीन राशीत प्रवेश करतील. शिवाय शनीचा हा प्रवेश अनेक राशींसाठी आनंददायी बातम्या घेऊन येईल. खरं तर शनीच्या राशीतील बदलामुळे शनीच्या साडेसाती आणि शनीच्या ध्येयाची स्थिती बदलू शकते. शनीच्या मीन राशीच्या प्रवेशामुळे मकर राशीवरील शनीची साडेसाती संपेल. याशिवाय मेष ही अशी राशी आहे ज्याशिवाय श शनीची साडेसाती सुरू होईल. शनीचा बदल हा देखील विशेष आहे, कारण या दिवशी सूर्यग्रहण आणि शनी अमावस्या देखील आहे. ह्या दिवशी शनिग्रहाशी संबंधित उपायांचे पालन केल्याने शनीच्या दुष्परिणाम परिणामांपासूनही मुक्तता मिळू शकते असं सांगितलं जाते. त्यामुळे ज्योतिषशास्त्रानुसार कोणते उपाय आपण या दिवशी करू शकतो आणि सूर्यग्रहण, अमावस्या आणि शनी गोचराचे कोणते प्रभाव आपल्यावर पडू शकतात हे बघूया. जसं आधी सांगितलं, दोन हजार पंचवीसमधलं हे पहिलं सूर्यग्रहण असेल. असं ग्रहण आपल्या आयुष्यात मोठे बदल घडवू शकते. म्हणून राजकारण आणि अर्थकारण आणि हवामानावरही याचा प्रभाव पडू शकतो. काही राशींसाठी मोठे संधीचे दरवाजेसुद्धा उघडू शकतात, तर काहींसाठी आव्हानांचा सामना करण्याची वेळ येऊ शकते. शिवाय शनी गोचर हे कर्म आणि न्याया न्यायाचा प्रभाव टाकणारं ठरू शकतं. शनी हा कर्म, न्याय आणि परिश्रमाचे फळ देणारा ग्रह आहे. म्हणून या दिवशी शनीचं महत्त्व संक महत्त्वपूर्ण संक्रमण होणार आहे. त्यामुळे काही राशींसाठी हा काळ कठोर परिश्रमाचा असू शकतो. न्याय आणि सत्याच्या मार्गाने चालणाऱ्यांना यश मिळण्याची शक्यता मिळू शकते. शिवाय संयम आणि धैर्य ठेवल्यास उत्तम फलप्राप्ती होण्याची शक्यता दर्शवली जाते. आता या दिवशी अमावस्या हा दिवस ऊर्जा आणि आध्यात्मिक शक्तीचा दिवस मानला जातो. अमावस्या हा अत्यंत प्रभावी दिवस असतो. त्यामुळे या दिवशी ध्यान, जप आणि दानाचं विशेष महत्त्व आहे. नकारात्मक शक्तींना दूर ठेवण्यासाठी या दिवशी विशिष्ट उपाय करणं आवश्यक मानलं गेलंय. ते उपाय आपण बघणारच आहोत. शनीच्या प्रभावामुळे काही राशींना मात्र विशेष सावधगिरी बाळगावी लागेल, असाही सल्ला ज्योतिषतज्ञ देतात. आता या दिवशी कोणते उपाय करावे ते बघूयात. या दिवशी आपण सकाळी उठून सूर्याला अर्घ्य देऊ शकता. शनीसाठी तेलदान करू शकता. पितृदोष असल्यास तर्पण श्राद्ध कर्मसुद्धा केली जाऊ शकता. ग्रहणाच्या वेळी मंत्र जप आणि साधनासुद्धा केली जाऊ शकते. तर दोन हजार पंचवीसमध्ये हा योग अत्यंत दुर्मिळ असून यामुळे आपल्या जीवनात मोठे बदल घडू शकतात असं सांगितलं जात आहे. ज्योतिषशास्त्रानुसार या संधीचा उपयोग करून घेतल्यास उत्तम फळसुद्धा मिळू शकतात. या दिवशी सूर्यग्रहण, शनिगोचर, अमावस्या एकत्र आल्याने काही विशिष्ट उपाय केल्यानं नकारात्मकता दूर होईल आणि शुभ फलप्राप्तीही होईल असं सांगितलं जातंय. त्यासाठी सकाळी करायचे उपाय कोणते? तर स्नान, गंगाजल यांचं शुद्धीकरण करून घ्यावं. सूर्योदयापूर्वी पाण्यात गंगाजल टाकून स्नान करावं. तांब्याच्या भांड्यात गंगाजल, लाल फूल टाकून हे अर्घ देवाला द्यावं. शनीचा प्रभाव कमी करण्यासाठी हनुमान चालिसा किंवा सुंदरकांड यांचा पाठ करावा. शिवाय महामृत्युंजय मंत्र, विष्णू सहस्त्रनाम, आदित्य हृदय स्तोत्र यांचं पठण केल्यानं शुभ फळ प्राप्ती होऊ शकते. ग्रहशांतीसाठी हे जप करणं महत्त्वाचं ठरू शकतं. आता ग्रहणाच्या वेळी काय करावं? तर मंत्र जप करावा. ओम नमः शिवाय किंवा ओम ह्रीं सूर्याय नमः याचा जप करू शकतो. शिवाय हा काळ साधनेसाठी अत्यंत प्रभावी मानला जातो, म्हणून ध्यानधारणा करावी. गर गर्भवती महिलांनी भगवान श्रीहरी विष्णू, भगवान हनुमान यांच्या मंत्राचा जप करावा. यामुळे नकारात्मक शक्तींपासून बचाव होऊ शकतो. शिवाय ग्रहण संपल्यावर आपलं घर शुद्ध करावं. घरभर गंगाजल शिंपडावं. आता ग्रहण संपल्यानंतर कोणते उपाय केले जाऊ शकतात? तर दानधर्म करावा. गरिबांना वस्त्र, तीळ, तूप, अन्न दान करावं. गायींना गूळ आणि चारा खायला द्यावा. शनी मंदिरात जाऊन तेल, काळे तीळ आणि उडीद डाळ अर्पण करावी. यामुळे शनिकृपा प्राप्त होते. पितृदोष निवारण्यासाठी गरजूंना चप्पल किंवा वस्त्रदान करावं. धन्यवाद.